तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनलला. आणि आज मी एकटीच ब्लॉग चालू करते.
अच्छा किया, बहुत अच्छा किया.
दोन दिवस झाले आमचे ब्लॉग नाही आहे, कारण मोठा प्रॉब्लेम झाला आहे आमच्या इलेक्ट्रिसिटीचा. कालच आमचं मीटर तोडून नेलेलं आहे. बिल माहिती आहे किती आलेलं आहे आमचं? तर पंचेचाळीस हजार. त्याचा आज प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे ते गेले ते किट्टूचे पप्पा सॉल्व करायला, तर बिलचं आले वाटतं हे करून. आता जस्ट लाईट आली तर ब्लॉग चालू केला आहे मी एकटीनंच. आणि किट्टूचे पप्पा बघ काय करते दादा. आणि हां, परत एक सांगायचं राहिले तुम्हाला एक मोठंवालं. आणि त्या बोलले होते की मला सरप्राईज देणार आहे, सरप्राईज काही दिलं नाही, नुसते बोलते सरप्राईज देणार आहे, सरप्राईज द्यायचं काही कामच नाही. हो विचारते मी त्याला का नाही दिली सरप्राईज मला. तर चला तुम्ही ह्या किट्टू माहिती का, मला एक कॉमेंट आली ती किट्टू का नाही लास्टमध्ये किट्टूला घ्यायचंय म्हणून, पण ना किट्टूला घेऊ नाही शकत मी. इकडे काय करायले
काय गरम करतोय?
बाप रे, एकट्याने ठेवली काय चाय?
देऊ का चटका?
हा द्या ना.
काय झालं?
असं वाटतंय तुम्ही आंघोळच केली नाही आज.
हा.
हम्म. मी एकटीनेच ब्लॉग चालू केला माहितीये का?
ओके, गुड, एक नंबर.
मी तुम्हाला मारते तर आज तुम्ही मला मारताय.
हम्म बदला.
हा ते जाऊ द्या, पहिलं मला तुम्ही सरप्राईज देणार होते मागच्या ब्लॉग मध्ये सांगितलं होतं, कुठे माझं सरप्राईज?
ते का सरप्राईज काय झालं माहितीये का? थोडं पोस्टपोन झालंय.
अरे मला वाटलं खिशात खिशातच ठेवलं का, नु खिशात हात घातला जातं इकडे. हा
ते काय झालं माहितीये का? थोडं पोस्टपोन झालंय काही कारणामुळे.
ना
दोन तीन दिवसानंतर तुला सरप्राईज भेटणारच आहे, नको टेन्शन घेऊ. लगेच आधी कॅमेरा घेऊन आणि सरप्राईज कुठे आहे?
तेच मला आपल्या घरातली लाईट पण गेली होती, तर आता लाईट आली जस्ट, तर तुमचं सरप्राईज तसं आले काय लाईट सारखंच.
हम्म तू लाईटाचं पण दिलं का सांगून?
हा मग काय, दोन दिवस झाले आमचे ब्लॉग नाही, लाईटचा एवढा मोठा प्रॉब्लेम झालाय आमच्या घरामध्ये.
आमच्या इकडची लाईट <laughs>
आता जस्ट लाईट आली, आता पंचेचाळीस झाले,
चाळीस हजार लाईट बिल आहे, चाळीस. हा, पंचेचाळीस झाले आता. एक महिन्याचं दहा पंधरा दिवसाचं.
तीस होत तो तेव्हाच तुम्ही भरून आणले असं तर पुरलं असतं.
हम्म, आता आमच्या इकडे नवीन मीटर लावलेत ना अडाणीचे. मोदी सरकारने अडाणीचे मीटर लावले.
आणि खरं खरं माहिती मोठा प्रॉब्लेम मला तुम्ही बोलून घ्या, सॉरी.
काय? कोणता मोठा प्रॉब्लेम नाही झालं.
नाही नाही अडाणीचं काय
अडाणीचे आम्हाला मीटर लावले तेच सांगितलं.
सगळ्यात मोठा माहिती काय प्रॉब्लेम आहे ते आमचे मशीन. मशीनना जास्त टाइम हे होऊ राहिलाय. काय हो राहिलंय मग मशीनमुळे जास्त बिल येत आहे आपल्याला.
काय हे होऊ राहिला मशीन? हा, मग तूच ते मशीन चालू करते ना, एक एक दोन दोन तास तशीच ठेवते.
एवढी एसी कुठे चालतोय आपण? आता दोन म्हणजे किती दहा बारा दिवस झाले असं आमची मशीन बंद, हातानेच चालू आहे कपडे धुणं.
शर्ट उलटा तर नाही घातला ना? हा, बरोबर बरोबर.
नाही बरोबर आहे का सरळ?
चालेल. ठीक आहे. काय आहे मेन? काय आहे? काय बोलते तू? मी तर मला काय सम समजलं समजलं समजलं.
अहो या मशीनमुळे जास्त प्रॉब्लेम येतो असं बोलते मग.
झालं?
चाय झाली का?
चाय झालेली, तुला प्यायची का?
एकट्यालाच ठेवले बरं असं वाटतंय मला.
बघा माझी बायको मला चहा नाही देत तर मला स्वतःहून करून प्यावं लागते. असं होतं लग्न झाल्यानंतर, असं असतं, त्याच्यामुळे
मी चाय ठेवतच होते, पण मी
शादी करके फंस गया यार।
चालू केलंय.
मी चाय ठेवत होते, पण मी बोलले दोन दिवस झाले आपले डॉग नाहीये, तर त्याच्यामुळे मी एकटीनं चालू केलंय.
हा खरंच यार, दोन दिवस झाले ब्लॉग नाही आणि सरप्राईज तुला लवकरच भेटणार आहे, तुला काळजी करू नको. एकदम मोठं सरप्राईज आहे ते, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतोय.
आणि हे सांगायचं तुम्हाला तुम्हाला की मी का घाई केली, मला सरप्राईज भेटलं नाही, त्याच्यामुळे मला सगळ्यांना सांगायचं होतं की मला सरप्राईज भेटलं नाहीये. हे सरप्राईज देण्यावाले इकडे
बरं ठीक आहे, मी हिला सरप्राईज देणार आहे, पण थोडासा वेट करावा लागेल आणि आपलं ते कपाट उघड आहे मला वाटतंय. हा थोडासा वेट कर.
इथं मीच घेतला असेल साखर बिकर घ्यायला.
हा मीच घेतला, मीच अशी कामं करू शकतो, तुला माहिती आहे ना.
आणि बा सगळं पसारा मी आता सगळं तयारी केली होती, सगळं घासून घुसून भांडे वगैरे सगळं स्वच्छ केलं होतं.
मी फक्त चहा घेतला, टोप घेतला आणि दोन कप घेतलेले.
दोन इथं, एक बॉटल इथं, ते कप इथं.
हे बघ बॉटल आता भरतोय मी पाण्याची,
बापरे बापरे, हे काय, हे कोणी सांगितलं वरती दुर्डी बिर्डी पसारा बघितला का कसा पसारा करतात?
दोडी मीच घेतली. थोडासाच पसारा केलाय, तू साफ कर.
हा आहे ना,
लग्न कशासाठी केलं मी?
हा इतकं पण नाही करायचंय, साफ करायचं सगळे.
<laughs> माझे काम आसान झाले पाहिजे त्याच्यामुळे ना. कर पटापट चल.
आणि आमच्या घरात ते आपलं आरोचं पाणी पण संपलेलं आहे टाइमवर, पाणी पण नव्हतं मला प्यायला.
आज काय बनवती बाई जेवायला? काय बनवती? मला भूक लागलेली कधीपासून, सकाळपासून मी गेलो होतो.
डाळ तडका.
डाळ तडका बनवती?
मग जाऊ दे, मी नाही गेलो, तुमच्या मनात सांगा काय खायचंय.
बापरे, डाळ तडका हिने एवढा भारी बनवलेला ना, एवढा भारी डाळ तडका डायरेक्ट हॉटेलला फेल केलेला आहे. डायरेक्ट असं डाळ बीळ धूर सगळं एकत्रच काढलं होतं.
एवढी तारीफ नका करू.
अहो खरंच.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
बापरे, आलेली चहा घेऊन
आणि यांनी चहा केली तर चहा पा किती केली तर किती केली चहा तुम्ही? मम्मी तुम्ही चहा घेतली होती?
तेवढीच करत असेल.
मी पिले.
मम्मीनं चहा घेतली आणि बनवली कोण होती पहिली?
पहिले पप्पांनी बनवली.
पप्पा बनवली होती.
हम्म.
हा,
कोणासाठी कोणासाठी बनवली होती?
ती सगळ्यासाठी बनवतो आपण.
सगळ्याच.
तर मी बनवत होती ना चाय, मी बनवत होती चाय.
हा, मग आता तुम्ही इकडं बाहेर होते, तुम्हाला काय?
आमचे ऍक्च्युली ना रील काढत होतो आम्ही, तर पप्पा बनवली चाय, तर चहा आटून आटून दोनच, आता अर्धा अर्धाच कप आहे आणि एक तर खाली आणलाय मी आता.
हम्म. आणि मी
आणि
अरे वा.
फक्त
ना पप्पाला द्यायची मला आणि तुम्हाला द्यायची. आणि मी चाय काय पिऊ? मी नको पिऊ चाय?
मग तू पे
आ- आम्ही दोघांनी पिली, पप्पांनी.
दुसरी बनव ना मग. <laughs>
तू पी ना, तुम्ही दोघं पिया.
तू पे.
नाही, पप्पा नाही पिली चाय आता.
हा, पप्पा खाली गेले अर्जंट कामाला.
हा
मग आता पेली म्हणलं, पेलीच म्हणावं लागेल.
नाही, मला नाही माहिती.
तू म्हणले ना पेली.
माहित ना घेऊ लागला पण तरी अर्जंट गेले ते लाईट.
पप्पा आता ना खाली गेले होते काय कामासाठी अर्जंट,
आणि पुढे.
चल दे मला चहा.
तर येईल ना मी चहा देते.
मी गरम करून घेतलेली आहे, फक्त ही आणून देते.
कारण मी गेली थंडच होत.
बे गरम केली मी सगळ्यांच्या समोर. Mayra <laughs> खूप नाराज झालेली आहे कारण की हिला खूप वाईट वाईट कमेंट आल्यात. आणि कमेंट कशावरून आल्यात माहिती आहे का तुम्हाला? कमेंट फक्त या टॉपमुळे आल्यात. टॉप वरचा दाखव का टॉप. काय वाईट आहे मला काही समजत नाही. नीट कपडे घाल, चांगले कपडे घाल. या टॉप मध्ये काय वाईट आहे? पूर्ण शरीर तर झाकलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्या पोरी ते घालतात अशा. याच्यामुळे हिला सर्वजण बोलतायत त्या कमेंटमुळे, त्याच्यामुळे नाराज झालेली आहे. दाखव का तुझा टॉप. काय टॉप मध्ये काय मला सगळं काय समजत नाही. सगळ्यात तर पोरी घालतात या. काही वेगळा टॉप घातला असता तर समजलं असतं, ज्याच्यामध्ये शरीर दिसतंय, सर्व बॉडी जसं चांगलं नाही दिसत आहे तर ते पण समजू शकतो. पण एका टॉपमुळे एवढ्या कमेंट, नीट राहायचं शिक, नीट कपडे घालत जा, हे करत जा, अशा तसे कमेंट आले बिचारीला. जा काढून घे, काढून जा, काढ, जाऊ दे.
काढूनच ठेवते.
नसेल आवडत तर आपण काढूयात. Public demand.
पण रील बिल काढायला छान आहे ना असे टॉप.
हा ऍक्च्युली हा टॉप नाही का,
मी तर घालते बा टी शर्ट बी शर्ट घरी घालत होते तर रोज रोजच थोडी लगेच टॉप आपल्याला हे कुर्ती बिर्ती रोज थोडी घालता येते.
हा हम्म
टी शर्ट तर चालतेच ना,
जाऊ दे, काय वाईट नाही पण या टॉप मध्ये एवढं पण मला समजत नाही कशामुळे.
टी शर्ट सारखंच टॉप.
काढ, चल जाऊ दे, दुसरा घाल टॉप. पब्लिक डिमांड वर आपण लक्ष देऊयात.
हम्म.
जा गो नाव. आणि काय टेन्शन नाही घेऊ, कमेंट्स येत राहतात, चांगल्यामुळेच येतात.
हा
काही वाईट दिसलं असेल कोणाला, पण मला तर नाही दिसत काही वाईट, व्यवस्थितच आहे.
पण बरोबर दिसते व्यवस्थित, पीठ आहे, जास्त जाड बीट नाही बरं.
हा जा. तर चला Mayraला आज काहीतरी चांगलं जेवायला बनवायला सांगतो. इथे फिश आणली आहे, फिश करायला सांगतो, नाही तर काहीतरी व्यवस्थित काहीतरी नाही, फिशच आणली आहे, फिशच करायला सांगायला लागेल. व्यवस्थित दुसरं काहीच नाहीये, एकच ऑप्शन आहे, तो आहे फिशचा, आणि तेच आपण करायला सांगू. चेंज करून आलेली आहे Mayra, दाखव का आता? आता ठीक आहे का? दाखव इकडं, असं फिर ना, फिश बनवती ना, हे बघ दा.
आम्हाला पण नाही आवडत असं, म्हणजे असं रोज डेलीसाठी नाही घालत मी, असंच घालते घरामध्ये.
Guide guide.
माहिती का, एखादी रील बिल काढायचं असलं की मग तो टॉप एकदा एकदाच घातला फक्त मी एका ब्लॉग मध्ये किती सोबत, आणि तसं मग मी त्याच्यावर रीलच नाही, तर त्यामुळं काढला मी त्या टॉपवर, त्या टॉपवर काढली मी रील.
हा काहीच हम्म हा
हम्म. काय नाही वाटत ना, छान वाटत. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सांगा मला, तुमचं जास्त इम्पॉर्टंट आहे.
मला तर व्यवस्थित वाटलं.
तुम्ही जर बोलले चांगली वाटते मी तर घालत जाईल, नाही तर मग कॅन्सल,
नाही नाही चांगली वाटते, त्याच्यात काय वाईट नाही.
कारण सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट तुमचं आहे.
सगळ्या नाही का, सगळ्या पोरी घालतात, तर त्याच्यात काहीच वाईट नाही. आणि सर्व झाकून होतं तर काहीच प्रॉब्लेम नव्हता. आणि आता तू जे घातले ते दारूवाला घातले.
<laughs>
ए तिटली सरक. या किट्टूला मी ब्लॉग मध्ये का बरं नाही घेते माहितीये का? कारण की याच्यामुळे नाही का चॅनलला आमच्या स्ट्राईक लागली आहे. कारण की हा नाही का एक दिवस नाही का काय झालं होतं
हा ए पिल्लू.
की हा उघडाच होता, शर्ट पॅन्ट काहीच नव्हतं घातलं आणि त्याच्यामुळे आमच्या किट्टूला स्ट्राईक लागले. आता पण उघडाच आहे, त्याच्यामुळे त्याला थोडंसं कमी केलंय ब्लॉग मध्ये घेणं. आता त्याचा ब्लॉग येईल, त्याच्या ब्लॉग मध्ये त्याला बघू शकता.
हा
काय मी मच्छीला बघतो.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बोल बोल
किट्ट्या, हा किट्टू दादा नाही घेऊ शकत आपण.
किती भारी मच्छी आहे या.
किट्टू दादा, ए किट्टू बोल ना. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ब्लॉग
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, मग खाली बेल आयकॉन लाईक करा, क्लिक करा. जाऊ दे म्हणजे हा क्लिक करायचं.
क्लिक करायचं ना. हा आता चांगली मच्छी बनव, जाऊ दे सगळं टेन्शन वगैरे सोड आणि व्यवस्थित हे कर,
अरे मला चावल मम्मी.
नाही नाही चावत, नाही चावत.
फिश बनव, नाही तर फिश चांगली नाही होणार. एक तर मी सकाळपासून जेवलेलो नाहीये.
नकली नकली फिश आहे मम्मी.
तर मी याच्यामध्ये मच्छी फ्राय करायसाठी आपलं चिचाचं पाणी काढ <laughs> सांगू द्या ना मी कशी बनवते.
आता रेसिपी दाखवणार वाटते.
तर पहिले याच्यामध्ये लिंबू पिळून घेतलेले आहे,
हा बरं सांग. चिंच पाणी घेतलेलं आहे, लिंबू पिळून घेतलेलं आहे, हळद, मीठ, कोथिंबीर टाकलेली आहे आणि मच्छी चांगली फ्राय करून घेतलं आणि त्याच्यानंतर घरचा मसाला टाकणार आहे, थोडं पाणी ऍड करणार आहे आणि नमक वगैरे टाकून झाली मच्छी फ्राय.
हळद मीठ.
नाही हे चांगलं आहे. हा सांगितले मी शॉर्टकट मध्ये रेसिपी सांगितलेली. बोल.
डबल एक्सप्लेन करू मी.
झालेलं आहे आता.
बर आता हे सांगितलंय ना, बर आता मी काही सांगत नाही, तुम्ही बघा फक्त मी काय काय करते.
काय काय करतीये? टमाटर कापतीये आणि मच्छ.
बर मी काल डाळ तडका छान बनवला होता का नाही?
अरे मग एक नंबर. हे काय चालू आहे?
मच्छी फ्राय फ्राय नाही करायची, भाजी करायची.
हा
हा भात इकडे बघ छान झालाय ना. मच्छी सोबत भात भातच भात लागतो.
मच्छी भात आम्ही कोकणातले.
पण पप्पाला ना भाकर टाकलेली बाजरीची, पप्पाला भाकरच लागते आमच्या, आम्ही खातोय तिघ जण
हम्म हा रात्र दिवस सकाळी दुपारी संध्याकाळी भाकरच पाहिजे त्यांना, बाजरीची नाही तर ज्वारीची. सगळ्यात जास्त बाजरी फेवरेट आहे त्यांची.
भाकर टाकते हो मी, ते सकाळी पण टाकते बाजरीची भाकर पप्पाला.
बर मी सकाळपासून नाही का लाईटचं काम करायला गेलेलो ना, तर सकाळपासून जेवलेलो नाहीये. लाईटचं काम म्हणजे आमचं मीटर कट करून दिलेलं, त्याच्यामुळे लाईट नव्हती आमच्या घरात. थोडे इकडे आले तर हा, त्याच्यामुळे लाईट नव्हती, तर सकाळपासून मीटरचं काम करायला गेलेलो आणि आता संध्याकाळी आलोय. आणि संध्याकाळी आल्यानंतर पण जेवलो नाही, कारण की भूकमोड झालेली माझी. तर आता रात्रीच मायराच्या हातचं म्हणलं रात्रीच खाऊ आपण, चांगलं काहीतरी बनव.
आणि रात्री लाईट, अरे बोला,
आता पण लाईट गेली होती पण आली लवकर. हा बोल.
रात्री पण लाईट नव्हती, पण सकाळी लवकर उठले. ये झोपच नाही आली, मी तरी झोप मी तरी झोपले.
अगं मच्छर किती चावले माहिती का?
सकाळीच उठलेले, सकाळीच उठलेले.
हा
मनातल्या मनात कसं बोलतो डबल तुम्हाला ऐकू नाही येणार
हम्म
दे रे माझा मोबाईल कुठे ठेवलं?
ना माझं.
पाण्यात ठेवलास?
हा
हुशार आहेस रे लय. हा ना, इतका हुशार का विचारू नका.
पाण्यात ठेवलाय मोबाईल, पाण्यात ठेवला का मम्मीचा?
हा हा मग काय गरज आहे?
ही कोणती फिश हो? मी विसरून गेले
मलाच नाही माहिती. हे पप्पाने आणली, कोणती आणली काय माहिती.
कोणती. ते पॉपलेट आहे ना वाटतंय.
सॉरी,
हे ऍडजस्ट फॅनला फॅनला
ऍडजस्ट फाईन. आता आवाज बघा कसा येईल.
भर लागलाच नाही ना तुम्ही ना या पा विसरून गेले.
हेलिकॉप्टर लावा बोल, हेलिकॉप्टर हेलि हेलिकॉप्टर लावा असं बोल.
मशीनचं लावा, हेलिकॉप्टरला
हे बाय बघितलं, लावलं का?
आता तर आवाजच नाही येणार असं होते.
चल
काकडी, लिंबू, कांदा आपल्याला कापावा लागेल. मीच कट.
सगळं काप आणि लवकर पटापट दे वाढून, मला लय भूक लागलेली आहे, त्याच्यामुळं पटापट कर जरा.
लय भूक लागली आहे. पण मला सरप्राईज किती दिवसांनी देणार तुम्ही?
सरप्राईज तुला भेटेल एक दोन दिवसानंतर, कारण की ते थोडं पोस्टपोन झालेलं आहे, जरा समजून घे माझ्या भावना, आणि त्याच्यानंतर तुला सरप्राईज भेटेल. आणि ते एवढं भारी सरप्राईज आहे ना,
काय भारी आहे.
सरप्राईज म्हणजे एवढं भारी आहे ना, ते आयुष्य लागतं लोकांना पूर्ण हे पूर्ण करायला, पूर्ण आयुष्य निघून जातं तरी पण पूर्ण नाही होत.
म्हणजे मग सगळ्यात मोठं वाला सरप्राईज देता तुम्ही.
आणि येस, सगळ्यात मोठं वालं आहे आणि तेच आपल्याला जाय-, जायचंय आता, दोन दिवसानंतर जाऊ, पोस्टपोन झालंय थोडं.
मम्मी पप्पाला पण सांगितलं नाही वाटतं मी.
तर मम्मी पप्पा बिप्पाला कोणालाच नाही सांगितलं, मम्मी पप्पाला डायरेक्ट आल्यावर सांगू.
म्हणजे माझ्यापेक्षा पण मोठं सरप्राईज देते.
काय नाही,
म्हणजे मी तुमच्या जीवनात आले मोठं सरप्राईज आहे ना तुमच्यासाठी.
हा नाही नाही, त्याच्यावरून मोठं नाहीये, तुझ्यावरून मोठं नाहीये, पण
बापरे,
थोडीफार तारीफ करावं लागते.
म्हणजे खोटं बोलता तुम्ही सगळ्याला आहे ना?
खोटं नाही काय, खरोखर नाही, नाही नाही खोटं.
नाही नाही खोटं बोलता. आता समजलं मला थोडी तयार करते. नाही कळालंय मला आता.
चला आता माझा हात दुखतोय. किटू कुठं फिरतो रे? किट्टा तिकडे फिरतोय. पाणी ऍड झालेलं आहे आता पटकन. हेलिकॉप्टर मी पहिले बंद करतो आमचं.
हा ते बंद करा.
हेलिकॉप्टर बंद झालेलं आहे.
मीठ कमी आहे. डब्बा छान घेतला तू.
मीठ बीट हा डब्बा एकदम व्यवस्थित घेतलेला आहे.
आता जास्त पसारा ठेवायचं कामच नाही राहिले.
हा या डब्यामुळं शॉर्टकट मध्ये काम झालंय, कारण की एकच मसाल्याच्या ह्याच्यात सगळं हळद मीठ.
आणि हे ठेवलेलं पण बघा किती मस्त आयडिया. नाही सगळं काय आयडिया याच्यामध्ये आता
हम्म काहीच आयडिया नाही, बरोबर तर तसंच ठेवतात,
काहीच दिसलं नाही तुम्हाला चेंजेस त्याच्यामध्ये. आता पाहतेच किती भारी दिमाग आहे.
काहीच चेंजेस नाही दिसणार. चेंजेस काय
तुम्ही सांगा याच्यामध्ये चेंजेस काय आहे डब्यामध्ये,
कोणालाच नाही समजणार, तूच सांग आम्हालाच काय आहे काय चेंजेस म्हणजे चेंजेस सांगा बघायला.
कसं काय कसं का ठेवलेलं आहे.
त्यांनी पहिले बघितलं पाहिजे होतं, मग चेंजेस समजलं असतं. आता त्यांनी पहिले बघितलेलंच नाही कोणीच काय होतं याच्यामध्ये, आणि मी पण नव्हतं बघितलं. काय चेंजेस सांगायचे सांग बरं.
एक दोन मिनिटं देते फक्त चेंज. काय चेंजेस नाही ब काय
नाही मला एक मिनिट पण नाही, एक सेकंद, एक सेकंद पण नको देऊ, मला सांग पहिले काय आहे.
नाही आता तुम्ही हेच करा.
अरे मला सांग पहिले काय आहे. सांग काय
बघा ना आता कसं कसं ठेवलेलं आहे मी सगळं. फक्त दोन तीन वेगवेगळं ठेवलेलं आहे.
अरे ते ते बघितलं आम्ही, पण काय ते काय म्हणजे काय?
बरं आता मी सांगते, हळद कशामध्ये, कलर सांगा, कलर कलर त्याच्यामध्ये ठेवलेला आहे.
हा अच्छा कलर. आणि हे व्हाईट कलर, हे रेड कलर मध्ये का बरं ठेवलं? इथे मिरची ठेवायला पाहिजे.
पण हे आहे ना व्यवस्थित.
हा हे पिंक कलरचं आहे, पिंक कलरचं आहे का?
हळद हळदीच्या ह्याच्यामध्ये. अरे ते जाऊ दे ना मग, एवढं मसाले नाही आपण वापरत, यूज करत.
अरे बापरे, काय बोलशील तसं काय हेच नाही. फक्त एक हळदीचं येलो कलर फक्त हे आणि हे रेड आणि हे, हा हा बाकी सगळे कलर वेगवेगळे आहेत.
हे रेड नाही दिसला, हे वाला दिसला मी तुम्हाला.
त्या कलरचे मसाले आण मग तेव्हा बोल, समजलं का?
त्या कलरचे मसाले आपण जास्त यूज नाही करत मसाले घरी असं.
हा. <laughs> नाही त्याच कलरचे आणायचे, डब्बा त्या कलरचा आहे ना, मग त्याच कलरचे आणायचे.
बर,
<laughs> चला गॅस तर फुल कर ग,
हे गॅस ना कमी चालतोय मला वाटलं.
मग तरी पण त्याच याच्यावरती ठेवला.
त्या गॅसवर त्या गॅसवर ठेवते मी.
चला आता भाजी झाल्यावरच भेटू आपण.
हा भाजी झाल्यावर भेटा.
तर चला माझं जेवण वगैरे झालेलं आहे. मस्त जेवण केलेलं Mayraने, फिश करी वगैरे मस्त चांगली केलेली. पण ती नाराज आहे त्याच्यामुळे मला थोडंसं करमत नाही आहे. कारण की नाही का, तुम्हाला माहीतच असेल मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला बोललो होतो, आम्ही तो व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ आताच अपलोड केलेला आणि त्याच्यानंतर ब्लॉग शूट करायला घेतलेला, पण त्यांचे कमेंट नंतर वाचले, अर्धी फिश करी झाली बनली आणि त्याच्यानंतर आम्ही कमेंट्स वाचले त्याचे, तर एकदम चुकीचे कमेंट्स आहेत असं मला वाटतं. कारण की त्या टॉपमध्ये ना पूर्ण म्हणजे मला तरी नाही वाटत काही चुकीचं होतं. कोणाला बघणाऱ्यांना वाटत असेल चुकीचं आहे तर ठीक आहे, ॲक्सेप्ट करतो मी पण, काही चुकीचं असलं तर. पण मला वाटतं की ते डिसेंट होतं, शरीर झाकलेलं होतं पूर्णपणे. कोणाला काय दिसलं काय नाही माहीत नाही, पण व्यवस्थित आहे टॉप. टॉपमध्ये काही एवढी खराबी नाही. आजकालच्या मुली घालतात मोस्टली, पण काही कमेंट एकदम चुकीच्या ठरतायत. चुकीच्या का बरं बोलतोय मी, कारण की नाही का काही जण बोलतात गावाकडची मुलगी आहे, गावाकडून आली आहे आणि एवढी मॉडर्न राहते. म्हणजे खूप वाईट वाईट, म्हणजे गावाकडच्या मुलीला मला फक्त एकच बोलायचं आहे, गावाकडच्या मुली मॉडर्न राहू शकत नाही का, की राहू शकतात? ज्याच्या त्याचा प्रश्न असतो. ज्यांना मॉडर्न राहायचं आहे त्यांनी मॉडर्न राहू शकतात. आवड निवड असते प्रत्येकाची. तशी माझ्या बायकोचीही आवड आहे, तिने तिलाही वाटतं मी चांगली दिसावी, आता शहरात आली आहे तर शहरातल्या मुलींसारखी दिसावी, बाकीच्या मुली हेच घालतात शहरात. तर म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि त्यांचा पोशाख वेगळा असला आणि आपणच वेगळे दिसलो तर ते चांगलं नाही वाटत आपल्याला सुद्धा, म्हणजे कोणत्या ठिकाणी गेलो. तिने मला तर नाही वाटत एवढं म्हणजे वाईट होते ते कपडे, पण ठीक आहे, तरी पण मी ते बोललं जाऊ दे, ऑडियन्स बोलते तर ठीक आहे तू चेंज कर. तिने चेंज सुद्धा केला. पण कॉमेंट्स वाचून मला खरंच खूप वाईट वाटलं, कारण की गावाकडची मुलगी आहे असं नाही करू शकत, म्हणजे तिच्या कपड्यावरून तिला जज केलं जातंय.
तिचे कपडे बघूनच तिला बोलतात की गावाकडची मुलगी आहे, मॉडर्न कसं काय राहू शकते, हे कसं काय करू शकते, हे कपडे नको यूज करू. म्हणजे मला काही समजत नाही. आणि ती जज केलं जाते म्हणजे कशावरून बोलतोय मी, कारण की काही कमेंट अशा पण आहेत, आता हळूहळू हिचे रंग दाखवायला लागेल, रंग दाखवायला लागेल, पुढे चालून कशी राहते, सावत्र ती सावत्रच असते. आता कसं आहे माहिती आहे का, तिने म्हणजे काही मुली, काही नाही, आता तुम्हीच तुमच्यावरून उदाहरण घ्या, काही मुली आपले ब्लॉग बघत असतील त्यांच्यावरून उदाहरण घ्या. एक म्हणजे माझ्याशी तिने लग्न केलंय, माझा मुलगा आहे अगोदरच, तिने ते विचार न करता सर्व काही, तिच्या आईवडिलांनी पण तो विचार नाही केला, त्यांनी सगळं सांभाळून घेतलं. सगळं म्हणजे कसं, घरातलं सगळं सांभाळून घेतलं, म्हणजे किट्टूला सांभाळून घेतला. किट्टूबद्दल तिची एक पण शिकायत कोणीच नाही करू शकत, ऑडियन्स पण नाही करू शकत आणि आमच्या घरातले पण नाही करू शकत, एवढं सांभाळते ती किट्टूला. तर त्याच्यावरून सावत्र आई आहे, सावत्र ती सावत्रच, अशा पण कमेंट्स होत्या. म्हणजे एक दोनच असतील, काही असतील निगेटिव्ह कमेंट करणारे. तर तो राहिला प्रश्न, तिने आई पप्पांना समजून घेतलं, त्याच्यानंतर मला मला सुद्धा समजून घेतलं तिने. एवढे म्हणजे सगळं परिवाराला एक एवढं छान सांभाळलंय ना तिने, म्हणजे खूप लवकरच ती इन्व्हॉल्व झाली परिवारामध्ये. एवढ्या लवकर मला तर नव्हतं वाटत ती इन्व्हॉल्व होईल आणि हे सर्व काही तिने सांभाळू शकते असं मला वाटत नव्हतं, तरी तिने एकदम व्यवस्थितपणे सांभाळून घेतले. आणि तिचा तो तो पार्ट इग्नोर केला जातोय की ही हिने सगळं एवढा पटापट सांभाळून घेतलंय आणि एका कपड्यामुळे तिला जज केलं जातंय, तर हे चुकीचं आहे, मला तरी चुकीचं वाटतंय. बाकी त्या कपड्यामध्ये काही खराबी नव्हती. मी पुढे तो व्हिडिओ ऍड करतो, आता तुम्हीच बघून घ्या त्या कपड्यामध्ये काही खराबी आहे का. जर तुम्हाला वाटत असेल काही खराबी आहे, म्हणजे नॉर्मल तर मुली ह्या घालतातच, आता ऑलमोस्ट मुली गावाकडचे पण घालतात, गावा साईडला पण. आणि तुम्ही जर माझे गावाचे पण ब्लॉग बघितले असतील तर तिच्या आई बापांना पण काही प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे ती हा पॅन्टवरच, हा पॅन्टवर, नाईट पॅन्टवर, टी शर्टवरती असंच गावाकडे ती गावी पण तशीच राहते. आणि इकडे पण ती थोडंसं फक्त स्वतःला लुक चेंज करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करते. म्हणजे गावाकडचं आहे तर फक्त पंजाबी ड्रेसच घातले पाहिजे किंवा सलवार कुर्तीच घातले पाहिजे, अशातला भाग नाहीये. ज्याची त्याची आवड असते. मला जर चांगलं राहण्याला आवडतंय, मी मीही तिला म्हणजे कसं, मी असं नाही बोलत आहे की तू हे कपडे घाल ते कपडे, म्हणजे माझ्या म्हणजे माझं कसं आहे, घालण्यावरून काहीच हे नाहीये, फक्त तू जास्तच ओव्हर नको करू, शॉर्ट्स जास्त शॉर्ट कपडे नको घालू, फक्त एवढंच आपली मर्यादा, आपली मानमर्यादा राखूनच तू कपडे वेअर कर. पण याच्यामध्ये तरी काही खराबी नव्हती एवढं मला वाटतंय. आणि उगाच उगाच कमेंट केल्या जात आहेत, उगाच्या उगाच फक्त हेट पसरवलं जात आहे, काहीच कमेंट करणारे आहेत. आता मी पुढे ती क्लिप जॉईन करतो, तुम्ही तेच बघून घ्या. आणि तुम्हाला जर वाटत असेल की खरंच चुकीचं आहे त्यामध्ये, तर ह्या व्लॉगला सुद्धा कमेंट करू शकता. आपला कमेंट बॉक्स ओपन राहील कधीही.
तुझ्याच संगतीला येईल रे नेशील जिथे मला.
पाहून तुला रे आता मला काय झालं ते बोल ना, लाजून मी हसून मी नवराई तुझी झाले ना, सजून मी धजून मी नवराई तुझी झाले ना. आता तुम्हीच बघितलं या क्लिपमध्ये, जर तुम्हाला चुकीचं काही वाटत असेल तर ठीक आहे, मी व्हिडिओ डिलीट सुद्धा करेल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की काही चुकीचं नाहीये तर व्हिडिओ राहून सुद्धा देईल. मी एकही कमेंट डिलीट केलेले नाहीयेत त्यामधल्या, तर सर्व कमेंट्स अवेलेबल आहे, तुम्ही आत्ताही जाऊन चेक करू शकतात. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, जे कपडे घालायचे ती त्यांची पर्सनल चॉईस असते. कोणा कोणत्या मुलीला साडी आवडत साडी आवडत असेल तर ती साडी घालू शकते, ड्रेस आवडत असेल तर ड्रेस घालू शकते, किंवा टॉप घालायचा असेल तर टॉईस. हा फक्त पर्सनल विषय आहे, कोणाला काय वेअर करायचं आहे आणि तुम्ही त्याच्यावरून त्या कपड्यांवरून त्या व्यक्तीला जज नाही करू शकत. गावातली असू या शहरातली मुलगी, तिला तिच्या चॉईसचे कपडे घालण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. साडी घाला, ड्रेस घाला. आता गावी पण चांगल्या मुली मॉडर्न म्हणूनच राहतात. मला तर नाही वाटत गावी पण म्हणजे असे कपडे घालत नसतील. सर्व मुली प्रत्येक ठिकाणी असेच कपडे वेअर करतायत आणि मॉडर्न कपडे घालणं ही चूक नाहीये, ही फक्त आपली विचारसरणी बदलण्याचं फक्त गरज आहे. माझी फक्त तुमच्याकडे एकच विनंती आहे की कपड्यांवरून कोणीही कोणाला जज नका करू. त्या व्यक्तीचे गुण बघा, तिचा स्वभाव बघा, तिच्या स्वभावाला इग्नोर करू नका, तिच्या गुणांना इग्नोर करू नका. आणि आजकाल काय झालंय की म्हणजे मुलींच्या कपड्यांवर बोलायला सर्व कोणी येते, पण तिचा स्वभाव कोण नाही बघत. स्वभाव इम्पॉर्टंट असतो, कपड्यांचं काही नसतं. तिच्या स्वभावाकडे कोण नाही बघत, तिच्या गुणांकडे कोण नाही बघत, तिच्यामध्ये काय काय क्वालिटीज आहेत ते सुद्धा नाही बघत. एवढ्या कमी वयात, एवढ्या कमी वेळात एवढं काही सांभाळणं हे काही खाण्याचं काम नाहीये आणि ते तिने करून दाखवलंय. आणि मी माझ्या बायकोसोबतच आहे, म्हणजे सोबत राहणार आहे. सोबत म्हणजे ह्या ठिकाणी मी ते तिला सपोर्ट करतोय, कारण की तो तिचा अधिकार आहे आणि ह्या ठिकाणी ती चुकलेली नाही आहे, त्यामुळे मी तिच्यासोबत आहे. हा, जरा जास्त शॉर्ट्स घातले तर मी तिला रोकेल सुद्धा की तू असे कपडे घालू नको, पण याच्यामध्ये काही वाईट नव्हतं. तर मला नाही वाटत की तिला रोखलं पाहिजे, टोकलं पाहिजे या काही बोललं पाहिजे. तर मी तिचा सपोर्ट करतो या ठिकाणी. तर चला जाऊ दे आता, बघतो आता मी Mayra काय करते आणि काय नाही, बाहेर जाऊन बघतो. तर बघतो तिला आता, बॅक कॅमेरा करतो.
किट्टून त्याची मम्मी झोपलेली आहे. Mayra उठलेली वाटतं बघा, नाटकं करते झोपायची. काय झालंय, झोपली होती का? हा, तुझ्या मम्मी सारखं अंग टाकलेलं आहे का? म्हणजे मम्मीला कधी पण फोन केला संध्याकाळी तर अंग टाकलेलं आहे, झोपलेली कधीच नसते मम्मी.
डोकं दुखू राहिलं माझं.
डोकं दुखतंय, चल डोकं दाबून देतो मी, चल. <laughs> चला तर गुड नाईट. आता मी हा ब्लॉग इथेच सेंड करतोय आणि आमचं किट्टू बाळ पण तोंडात बूट घालून झोपलेलं आहे. चला गुड नाईट, बाय बाय.